एकोणीस फेब्रुवारी रोजी अ, आमचे आधारस्तंभ, आमचे दैवत, माढ्याचे माजी खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, सस्तेवाडीमधील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ मिळून यांनी एक आठवडाभर कार्यक्रमांचे नियोजन केलेले आहे. एक सात दिवस विविध कार्यक्रम, विविध उपक्रम आम्ही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या वाढदिवसानिमित्त सस्तेवाडीमध्ये राबवत आहोत. वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी असे रोज नवीन नवीन कार्यक्रम आम्ही सस्तेवाडीमध्ये करणार आहोत. तरी फलटण तालुक्यातील सर्व व्यक्तींनी, सर्व लोकांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवावी आणि या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातूनच हीच आपली निमंत्रण पत्रिका समजून सर्वांनी वीस ते सत्तावीस फेब्रुवारी या दरम्यान जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमांना आपली उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती. धन्यवाद. बोला, काय बोलता?
माढ्याचे पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसा दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी यानंतर सस्तेवाडी गावातील आम्ही सर्व तरुण युवक मंडळांनी रणजिताच्या कार्यक्रमासाठी बरेच असे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यात म्हणजे सर्वात मोठा कार्यक्रम रक्तदान शिबिर असेल, दोन नंबर कार्यक्रम वृक्षारोपण असेल, तीन नंबर कार्यक्रम असेल तुमचा गोरगरीब आणि गरजू मुलांना वही वाटप किंवा शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम असेल. असे असंख्य कार्यक्रम सात दिवस आम्ही सस्तेवाडी गावात घेणार आहोत. तरी या कार्यक्रमासाठी आपल्याला आम्ही S J T V चॅनलद्वारे निमंत्रण देत आहोत आणि हेच आपलं आग्रहाचं निमंत्रण समजून सर्वांनी कार्यक्रम उपस्थित राहावे. धन्यवाद.